नमस्कार. आज लाईव्ह येण्यामागचं कारण गेल्या दोन तीन दिवसापूर्वी सांग गेल्या दोन तीन दिवसापूर्वी एक विषय माझ्याकडे आला होता. एक मुलगी मला तीन चार दिवस रोज फोन करत होती. फोन करायची आणि काही बोलायच्या आत तिचं रडणंच चालू व्हायचं. असं मी जवळजवळ मला वाटतं दोन तीन दिवस कंटिन्यू, दोन तीन दिवस फोन आला, दोन तीन दिवस हिने मला फोन केला आणि त्या दोन तीन दिवसानंतर ना मग एक दिवस थोडा माझा पण मेडिकल प्रॉब्लेम असल्यामुळे मी पण थोडा तिला ॲडजस्ट करू शकलो नाही.
हो.
परंतु एक दिवशी ठरवलं की बाबा सकाळी सकाळी लवकर, कारण तिला माझ्याकडे बोलून तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नव्हता, मला जागेवरती जावं लागणार होतं, म्हणून मला एक दोन दिवस त्याच्यामध्ये एक्स्ट्रा लागले आणि तोपर्यंत तिने बऱ्याच प्रोसेस पूर्ण केल्या. मग विषय असा की ही भारती बाबूलाल गायकवाड, बरोबर ना, ही भारती बाबूलाल गायकवाड ही मुलगी विदर्भातनं इकडे आलेली आहे.
हो.
म्हणजे तिचे आई वडील सगळी लोक इकडं आहेत. तिला दोन बहिणी आहेत, एक भाऊ आहे आणि हे कुटुंब विदर्भ मलकापूर या ठिकाणावरून इकडं पुण्यामध्ये वास्तव्यास आलं. शिंदे वस्ती, हडपसरमधील शिंदे वस्ती या भागामध्ये ही ताई राहते.
हो.
आणि इथं राहत असताना घरची परिस्थिती अतिशय नाजूक आहे हिच्या. हिचे वडील गवंडी काम करतात. ही स्वतः दोन ड्युटी करते. ती सकाळी आठ ते पाच एक आणि संध्याकाळी पाच ते दहा दुसरी, दोन ठिकाणी ही ड्युटी करते. एका ठिकाणी हिला बारा हजार रुपये पगार आहे, एका ठिकाणी पाच हजार रुपये पगार आहे. म्हणजे सतरा हजारात ही मुलगी किती तास होतात सगळे? तेरा चौदा तास.
तेरा चौदा
सतरा हजार रुपये महिना पगार आहे हिला. रोज तेरा चौदा तास ही काम करते. आणि हे काम करत असताना तिने आपलं थोडं एक S B I bank, State Bank of India या बँकेमध्ये तिचं एक अकाउंट दोन हजार एकवीस साली काढलं. आणि आपलं थोडं थोडे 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 जे पगार मिळतात त्याच्यातनं एका बहिणीचं लग्न झालंय,
सातवी. बहिणीचं लग्न झालं, मोठ्या ताईचं.
भाऊ छोटा आहे, बहीण
बारका भाऊ आहे. बहीण आहे, ती पण बारकी आहे.
या म्हणजे ही घरात आता करतीये.
वडील गौंडी काम करतात, आई
आई आईची तब्येत खराब असते.
आईची ही जी आई आजारी असते, एक छोटा भाऊ आहे, त्याच्यापेक्षा थोडी मोठी बहीण आणि ही आहे, एका बहिणीचं लग्न झालंय. म्हणजे आता घरदार जे चालतंय ते सगळं हिच्या जीवावरती चालतं बऱ्यापैकी. वडील गौंडी काम, शेवटी गौंडी काम कधी मिळतं कधी नाही मिळतं, त्यामुळे हिचं प्रॉपर काम रोजच्या रोज ही जाते. चौदा तास ही काम करते आणि हिने त्या कामातून थोडे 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 करून स्टेट बँक ऑफ इंडिया ही हिला हिच्या मनामध्ये कदाचित असं वाटलं असेल की स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे ही देशाची बँक, ठीक आहे ना, ही देशाची बँक आहे जिचं नाव स्टेट बँक ऑफ इंडिया आहे.
पैसे माझे व्यवस्थित ठेवणं.
आता आपण पाहतोय सध्या इंडिया भारत या नावावरनं जे काही Rajkaran चालू आहे, तिने आपलं ते बँक ऑफ इंडिया आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे म्हणून हिने तिथं पैसे अकाउंट काढलं आणि तिथं पैसे ठेवायला लागले. थोडे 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 जे काय पैसे सतरा हजार रुपये जो काय पगार मिळतो ह्याच्यातनं जसं काय वाचत तसं वर्ष दोन वर्षामध्ये तिने त्या ठिकाणी ते पैसे ठेवले. पंचवीस हजार रुपये तिचे त्या बँकेमध्ये, पंचवीस हजार सत्तर रुपये तिचे त्या बँकेमध्ये साठले. आणि अचानक सोळा ऑगस्टला हिने हिच्याकडे एक चेकबुक होतं बँकेने दिलेलं हिला दहा, तिच्याकडनं असा तो चेक एक घाळ झाला सहा महिन्यापूर्वी.
हा, सोळा ऑगस्टला.
सहा महिन्यापूर्वी हा चेक घाळ झाला. हिला कदाचित त्यावेळेस वाटत होतं की मी तो चेक फाडून फेकून दिलाय, पण तिला ते लक्षात नव्हतं. आणि तो चेक सोळा ऑगस्टला, आत्ता सोळा ऑगस्ट दोन हजार तेवीसला अचानकपणे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये प्रेझेंट झाला. म्हणजे बँकेचा निष्काळजीपणा याच्यामध्ये किती मी, कारण ह्याच्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियामधले जी त्या ठिकाणची क्लिअरन्सची लोक आहेत, ह्या बाळाला जो त्रास झाला, या ताईला जो त्रास झालाय ना,
त्यांनी बोललेत की चेक मॅन्युअली नाही आलं, ऑनलाईन आलं.
हा ह्या लोकांनी ह्या स्टेट बँक ऑफ इंडियानी ह्या पुरीला जो त्रास दिलाय ना, याच्यामध्ये ह्यांच्यावरती मी कारवाई लावणार आहे आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये. कारण हिचा जीव गेला असता. आता हिला मला वाटतं ही दोन दिवस झाले मेडिकलमध्ये ऍडमिट होती ही, कारण सोळा तारखेनंतर जसं हिला किती दिवसांनी कळलं तुला,
मला तीन चार दिवसांनी कळलं.
तीन चार दिवसांनी हिला अचानक कळलं की हिच्या अकाउंटवरची रक्कम गायब झाली. तेव्हापासून ह्या पोरीने अन्न पाणी खाल्लं नाही. नंतर ना ही माझ्याकडे चार पाच दिवसापूर्वी माझ्याकडे जेव्हा हिचा विषय आला तोपर्यंत ह्या बँकेने, ह्या स्टेट बँक ऑफ इंडियाने हिला सांगितलं हा फॉर्म घ्या, तिकडे जाऊन तुम्ही पहिल्यांदा तर सांगितलं हा सायबर क्राईम आहे, तुम्ही सायबर क्राईमला तक्रार करा.
सायबर क्राईम.
हिने सायबर क्राईमला तक्रार केली, नंतर सांगितलं हडपसर पोलीस स्टेशनला करा, हडपसर पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दिला. ही ज्या ज्या वेळेस ज्या टेबलला जायची अतिशय घाणेरड्या पद्धतीने हिला त्या स्टेट बँक ऑफ इंडिया मला वाटतं मगरपट्टा ब्रिजच्या खाली नोबेल हॉस्पिटलच्या समोरची शाखा आहे, त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांकडनं हिला ट्रीटमेंट मिळाली.
हा, नोबल हॉस्पिटलच्या
आणि हे सगळ्या गोष्टींमध्ये हिची स्वतःची तब्येत प्रचंड खालावली. ही पंचवीस हजार तुमच्या आमच्यासाठी कदाचित पंचवीस हजार ही रक्कम काय नसेल, पण ह्या ताईसाठी ती रक्कम जी गेल्या दोन वर्षामध्ये तिने दोन वर्षामध्ये तिने ते पैसे साठवलेत, थोडे थोडे करून साठवलेत, त्याची तिला खूप मोठी ती रक्कम होती पंचवीस हजाराची. आणि ही रक्कम अचानक गेल्यामुळे ही हवालदिल झाली. मग गेला कुणी, मला माझा रेफरन्स कुणी दिला तुला?
महेश काका.
म्हणून आहेत तुमचे.
वस्तीमध्ये तुमच्या हिच्या वस्तीमध्ये कोणतरी आलता तोच तिथं, हा तो महेश म्हणून कोणतरी एक कार्यकर्ता आहे की ज्याने हिला सांगितलं की तू वसंत मोरेंना फोन कर.
हो. हां, ते काका.
आणि मग हिचा मला फोन आला, मग मी त्या स्टेट बँक ऑफ इंडियात गेलो. मग फसवणूक कशा प्रकारे होते, सामान्य नागरिकांना गोरगरिबांना कुणी वालीच राहिलेलं नाही. ह्या ताईने तिथं बँकेमध्ये गेली, हिला तिकडून हाकलली. हिला पहिल्यांदा सांगण्यात आलं की H D F C bank ना, हिला सांगितलं पहिले की तो बँक जो चेक प्रेझेंट झालाय, आणि पहिले सांगण्यात आलं की सायबर क्राईम आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये हा चेक प्रेझेंट झाला होता.
हो, H D F C. आमचा संबंध नाही.
हा चेक प्रेझेंट झाला आयसीआयसीआय बँकेमध्ये आणि आयसीआयसीआय बँकेमधनं हा चेक एसबीआय बँकेत आला, परंतु हिला सांगण्यात आलं की एचडीएफसी बँकेने पाठवलाय. ही एचडीएफसी मध्ये जाऊन आली, एचडीएफसी वाले म्हणतात आमचा काही संबंध नाही. मग नंतरनं जेव्हा मग प्रत्यक्षात हिचा मला फोन आला, मी तिथं गेलो, तिला भेटलो, आतमध्ये बँकेमध्ये गेलो तर अधिकाऱ्यांच्या ज्या माझ्यासारख्या एका लोकप्रतिनिधी बरोबर जो तिथल्या लोकांची वागणूक होती ती मला पटली नाही. मग शेवटी मग आपल्याला ज्या पद्धतीने काम करायला लागतं ती पद्धत माझी मी वापरली. नशीब की त्या ठिकाणी तेव्हा माझा फेसबुक लाईव्ह होणार होता, परंतु तिथं रेंजचा प्रॉब्लेम झाला, तिथं रेंजच चालली नाही, कारण त्या ठिकाणी कदाचित मला वाटतं I think jammer असू शकतो. त्या केबिनमध्ये जॅमर असल्यामुळं आम्हाला तिथं कुठंच लाईव्ह करता आला नाही. मी माझ्या पद्धतीने माझ्या manse स्टाईल मी त्या संबंधित लोकांना सगळ्यांना सरळ केले. त्याच्यानंतर ना त्यांच्याकडनं आम्हाला डिटेल्स आले की हा एचडीएफसीचा विषय नाहीये, हा आयसीआयसीआय बँकेचा विषय. आयसीआयसीआय बँकेचे आम्ही डिटेल्स घेतले, चेकची झेरॉक्स घेतली, तर त्या चेकवरती जे नाव होतं ते नाव आम्हाला सांगितलं. आता बघा, विषय असा आहे की ह्या ताईचा जो विषय तो हिच्या मैत्रिणीनेच केलाय, जी रोज खात होती एकत्र, बरोबर ना, रोज एका ताटामध्ये जेवत होत्या ह्या.
माझ्यासोबतच होती ती.
मी आज मुद्दामून, ती एक मुलगी आहे, तिचं मी नाव घेणार नाही, ही जशी माझ्या मुलीसारखी मुलगी आहे तशी ती सुद्धा माझ्या मुलीसारखी मुलगीच होती, हिच्याच वयाची सेम. दोघी ह्या मैत्रिणी होत्या, परंतु इतका विश्वासघात मैत्रिणींमध्ये मित्रत्वामध्ये होतो हे मी सुद्धा त्या दिवशी अचंबित झालो. मला सुद्धा तो धक्का बसला की जी मुलगी रोज उठून सकाळ संध्याकाळ कुठल्या जातीची कुठल्या धर्माची मला काही घेणं देणं नाही त्याच्याबरोबर, परंतु इतका विश्वासघात तिने हिचा केला की हिला जेव्हा तो प्रत्यक्षामध्ये तो नंबर कळाला तेव्हा ही ज्या पायाखालची जमीन निसटून गेली की अरे मी जिच्या संग रोज खातोय पितोय, रोज आम्ही फिरतोय, आठ तास काम करते सोबत तिच्या, ती मुलगी असं करू शकते. आणि मग हाच धक्का तिला सहन झाला नाही. आम्ही आयसीआयसीआय बँकेमधला तो डिटेल्स घेतला एसबीआय वाल्यांकडनं. एसबीआय वाले आम्हाला म्हटले की आम्ही बघतो साहेब, हम हम कल जाएंगे, कारण सगळे परप्रांतीय आहे, हम कल जाएंगे, हम कल कल नाही, मी आज म्हटलो अच्छा ठीक है, हम दो बजे के बाद में जाते, हमारा ऑफ ड्युटी हो जाएगा तब जाएंगे. मी मला त्यावेळेस मी त्यांच्या मला त्यांच्यावरती भरोसा नव्हता. कदाचित मी जर त्याच टायमाला हा निर्णय घेतला नसता आयसीआयसीआय बँकेमध्ये जाण्याचा, तर कदाचित दोन्ही बँकांमध्ये ही सगळी परप्रांतीय लोक आहेत, यांच्यामधनं कदाचित अंडरस्टँडिंगमध्ये काही विषय झाले असते, ह्या पोरीला न्याय मिळाला असता. म्हणून मी इमिजिएट तिथून फक्त एक किलोमीटरवरती आयसीआयसीआय बँक होती, मी तिथून लगेच गाडी काढली, हिला तिच्या गाडीवरती घेतली, मी माझ्या गाडीने तिथं जागेवरती गेलो आयसीआयसीआय बँकेमध्ये. आयसीआयसीआय बँकेच्या खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ज्या मॅडम होत्या, ज्या मॅनेजर होत्या, मी त्यांचं खरंच आभार मानन की अतिशय प्रामाणिक त्या होत्या. एक महिला म्हणून त्यांनी ज्या ट्रीटमेंट ह्या मुलीला दिल्या त्यांचं मनापासून त्या आयसीआयसीआय बँकेच्या, मला वाटतं ॲमेनोरा ॲमेनोराच्या समोर आहे ना, सीझर मॉलच्या बाजूलाच ती बँक आहे, त्यांचं खरंच अभिनंदन केलं पाहिजे की त्यांना छोटं बाळ असताना सुद्धा त्यांनी वेळ काढला आणि त्यांनी पटपट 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 सगळ्या ऍक्टिव्हिटीज इतक्या फास्ट केल्या त्यांनी की इथं आम्ही बसलो एक तास दोन तास आम्ही एसबीआय मध्ये घालवल्या, पण एसबीआय वाले आम्हाला तिथे निर्णय देत नव्हते.
सीझन मॉलच्या साईडला.
शेवटी त्यांना आम्हाला घोडा लावावा लागला आणि त्याच्यानंतर मग ती लोक जागेवरती आली. आयसीआयसीआय बँकेने अवघ्या अर्ध्या तासात हे कुणाचं अकाउंट आहे, ह्या अकाउंटचा नंबर काय आहे, हे कोण आहे, सगळं आम्हाला डिटेल्स दिले. संबंधित व्यक्तीबरोबर हिच्या मैत्रिणीबरोबर त्या ब्रँच मॅनेजर बोलल्या, त्यांनी नुसता नंबर डायल केला, हिच्या दोन मिनिटांमध्ये तो नंबर लक्षात आला आणि लगेच हिला ते कॉल चालू झाले.
हां.
परंतु या सगळ्या विषयामध्ये इतकं फास्टली आम्ही मुवमेंट केल्या. आता बघा, हिचा अकाउंट एसबीआय बँकेत, एसबीआय मधनं चेक गेला आयसीआयसीआय मध्ये, आयसीआयसीआय मधनं ती जी मुलगी होती ती मुलगी हिला अगोदरच म्हणली होती माझं बँक अकाउंट हॅक झालंय. आता या सगळ्या गोष्टी मला लगेच क्लिक व्हायला लागल्या जसा तिचा नंबर पाहिला तसा, कारण या असल्या गोष्टी रोज बघतो.
दहा हजार.
पोलिसांच्या पेक्षा मला वाटतं की आम्ही यंत्रणा फास्ट चालवतो, आम्ही फास्ट लगेच त्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या. हिला मग मी ते सगळं चौकशा केल्या तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे खरा चोर इथंच आहे. मग तोपर्यंत मी मॉलमध्ये फोन करून त्या व्यक्तीला, जो यांचा मॅनेजर होता त्याला म्हणलं ती व्यक्ती घेऊन ये माझ्याकडे आत्ताच्या आत्ता, नाही आला तर मी पोलीस कंप्लेंट करेन, मला कुठल्याही कंप्लेंट करायची नाहीये. आणि आम्ही तो विषय पुढे फॉरवर्ड केला. ही व्यक्ती त्या पोरीला घेऊन तिथं आली. आता त्याच्यातून एसबीआय मधनं चेक गेलता आयसीआयसीआय मध्ये, आयसीआयसीआय मधनं चेक गेला कोटक महिंद्रामध्ये. आता कोटक महिंद्रा आणि आयसीआयसीआय एकदम शेजारी शेजारी. नशिबाने या पोरीचं नशीब चांगलं होतं, जाग्यावरती दोन्ही अकाउंट एकाच व्यक्तीच्या नावाची होती. आणि त्या पोरीने हिला सांगितलं होतं की माझं अकाउंट हॅक झालंय, माझ्या अकाउंटवरनं तो देव देवकुमार म्हणून कोणतरी आहे, तो पैसे काढतोय, मला काहीच बोलत नाही. परंतु या सगळ्या गोष्टी जेव्हा मी डिटेल्स लगेच मी शेजारी कोटक महिंद्रा होती, कोटक महिंद्रावाल्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देईल की दुसऱ्या मिनिटाला त्यांनी सुद्धा, म्हणजे ह्या प्रायव्हेट बँका आहेत, ह्या प्रायव्हेट बँका खऱ्या अर्थानं चांगलं काम करतात ना की एसबीआय. तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट झाले म्हणून तुम्हाला काय फरक पडत नाही. ह्या पोरीला तो एसबीआय मधला त्याच्या कानफाडात मारली असती मी. त्याला विचारलं तर तो या पोरीला म्हणतो तुझे काही एक लाख रुपये होते का तुला फोन करून सांगायला? अरे तुम्ही त्या त्या चेकवरती ज्या ह्या पोरीने जो चेक टाकून दिला होता चेकवरती डुप्लिकेट सही होती, जी की ह्या पोरीची नव्हती.
वेगळीच होती.
डुप्लिकेट सही मारून तो चेक प्रेझेंट केला होता. हा सायबर क्राईम नव्हता, हा चेक तिथं आला होता. मग तुम्हाला जर चेक आहे त्याची वॉटर टेस्ट करणं गरजेची होती, तो केली का? नाही केली. तर चेक कारण ओरिजिनल होता. त्या पोरीने हिला सांगितलं की अगं काय म्हणली तुला ती सहीला मग ज्योतिषाचं काय?
ती मला बोलली माझी तुझी साईन कशी, मी ज्योतिष आमच्या इथं ज्योतिष आले होते तर त्यांनी साईनवरती माझी हे बघितली होती कुंडली, तर ते मला बोलले की बघू तुझी साईन कशी आहे तशी, म्हणून मला माझी साईन घेतली तिने आणि त्याच्यानंतर तिने हे केलं सगळं.
ही पोरगी एवढी भोळी आहे ना, मला एवढं भोळं राहून चालत नाही जग दुनियेमध्ये. आणि ही एवढी भोळी आहे, हिने तिने सांगितलं, ह्या बाळाने लगेच तिकडे सही करून टाकली ती तिला, कारण ती प्लॅनिंग मध्ये होती. तिने हिला सांगितलं की माझ्या आम्हाला ज्योतिषाने सांगितलं अशी अशी सही, बघ माझी सही अशी आहे, मग तुझी करून दाखव. तीच सही तिने बरोबर करण्याचा प्रयत्न केला. पण हिच्या सहीमध्ये जी ही गायकवाड लिहित नव्हती, परंतु ते कळ गायकवाड लिहित होती परंतु ते कळत नव्हतं, आणि त्या सहीमध्ये गायकवाड कळत होतं. हिची जे एसबीआय बँकेमध्ये सही होती ते एसबीआय वाल्यांनी क्रॉस चेक का केलं नाही? एसबीआयनी तो क्रॉस चेक करण्यात आज हिचं हिनी काय जीवाचं बरं वाईट, कारण मला हिचे तसे कॉल होते, जीवाचं बरं वाईट काय ह्या पोरीने करून घेतलं असतं तर कोण जबाबदार होतं त्याला? म्हणजे या सगळ्या गोष्टी एसबीआयचा निष्काळजीपणा आहे. एसबीआय वरती मी कारवाई करण्याच्या, त्या संबंधित खात्यावरती कारवाई करण्याच्या कारवाई करण्याच्या मागण्या करणे. आज सुद्धा हा आजचा फेसबुक सुद्धा हा एसबीआयच्या जे कोणी चीफ असतील त्यांना पण आम्ही टॅग करणार की निष्काळजीपणा आहे तुमचा. तुमच्या लोकांनी क्रॉस चेक का केले नाही सही, की सही डुप्लिकेट वाटतीये? जर तुम्ही लाख लाख दोन दोन लाख रुपये तुमच्या लोकांना चेक क्लिअरन्स करता, सह्या देता, तिथं ठेवता, चेकिंग करता, पगार देता त्या लोकांना, मग त्या लोकांनी एवढं लोकांच्या पैशाची तुम्हाला काळजी नाहीये. एक तर एसबीआयच्या बाबतीमध्ये प्रचंड लोकांच्या मनामध्ये राग आहे, एसबीआय मध्ये चांगली सर्व्हिस मिळत नाही, एसबीआय मध्ये लोकांना लोक तुमच्याकडे पैसे ठेवतात कशा करता, सेफ राहतील, देशाचं नाव आहे, देशाची बँक आहे, सरकारी बँक आहे म्हणून तुमच्याकडे लोक पैसे ठेवतात. आणि तुम्ही जर तुम्ही लोक तिथले जर जे गव्हर्नमेंट तिथले जे सर्वंट असतात हे माजल्यागत जर सर्व्हिस देत असतील ना, अशा लोकांवरती आम्ही शंभर टक्के कारवाई लावणार आहे. आज ह्या पोरीचे ते पैसे कोटक महिंद्रा बँकेमध्ये गेले, त्या कोटक महिंद्रामध्ये सुद्धा त्याच व्यक्तीचं त्याच मुलीचं अकाउंट होतं. त्याच्यामधनं जेव्हा तिचा युपीआय अकाउंट आमच्या लोकांनी सगळा तिचा पाहिला, मोबाईल पाहिला, तर तीच मुलगी स्वतःच्या मित्राला सुद्धा सोळा तारखेला मेसेज टाकत होती, हो चेक डिपॉझिट झाला. आणि रोज अरे इतकं किती निर्लज्जपणा करायचा मैत्रिणी मैत्रिणींमध्ये, तीस रुपये, पन्नास रुपये, वीस रुपये, दीडशे रुपये, शंभर रुपये रिक्षाचे पैसे सुद्धा त्यांनी युपीआय करून त्या हिच्या पैशात ते दिलेत.
हसले.
शेवटी त्या मुलीला मी एक गोष्ट समजून सांगितली, जेव्हा त्या मुलीला समोर आणले, आज तिला मी ठरवलं असतं, मी आज दोन दिवसानंतर लाईव्ह करतोय, कारण मी जर त्या दिवशी ठरवलं असतं ना तिला अंडर फोर ट्वेंटी, मी तिच्यावरती शंभर टक्के आता ती जेलमध्ये असते. इतका फ्रॉड तिने तिच्या मित्रांनी मिळून केला होता तिला. कारण मला वाटतं I think dream eleven म्हणून जो काय प्रकार आहे,
हम्म.
कशाचा येतो, क्रिकेटचा.
क्रिकेट.
क्रिकेटच्या बाबतीमध्ये जो काही सट्टा वगैरे लावला जातो, माझ्या माझी प्रत्येक आई वडिलांना सुद्धा रिक्वेस्ट आहे ह्या माध्यमातून, आपली मुलं काय करतात, आपली मुलं ऑनलाईन काय गेम खेळतात ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ती ड्रीम इलेव्हन करायची, ड्रीम इलेव्हन म्हणून जी काय गेम आहे ती गेम ती खेळायची क्रिकेटची, आणि त्याच्यासाठी तिने हिचे पंचवीस हजार रुपये जे होते ह्यातले एकोणीस हजार रुपये एक जणाला दिले होते. त्याच्यामधले तीन हजार रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, कारण तिकडची व्यक्ती तिला मॅसेज, तू टाक तुला एवढे मिळतील, तू टाक तुला तेवढे मिळतील. आणि त्या हव्यासापोटी आज तिचं करिअर मी ठरवलं असतं तर खराब केलं असतं. परंतु ती मुलगी होती, त्या ठिकाणी जर एखादा दुसरा कोणी असता ना त्याला तिकडंच आम्ही लोळावला असता आणि त्याला manse danka आम्ही तिकडे दाखवला असता. परंतु हिचं पण विषय मला करून द्यायचा होता आणि तिचं करिअर मला खराब करायचं नव्हतं. मग मी शेवटी तिला तिथं सांगितलं की अक्षरशः आम्ही त्यावेळेस एक निर्णय घेतला की तिच्या हातामध्ये अंगठी होती, तिच्या गळ्यामध्ये चेन होती, ह्या बाळाच्या गळ्यात काय नाही, हिच्या हातामध्ये काय नाही, जिचे पैसे गेले तिच्याकडे काय नाही, आणि तिच्याकडं चैनी अंगठ्या आम्ही तिथून तिला घ्यायला लावली. हिचा जो कोणी जो कार्यकर्ता होता तिथं ज्यांनी मला सजेस्ट केलं होतं तो कार्यकर्ता ही हिच्या कंपनीचे तो मालक, तिची मालकीन, ती पोरगी, ह्यांना सगळ्यांना त्या पोरीने ज्या ठिकाणी सोनं केलं होतं त्या ठिकाणी त्यांना जायला लावलं आणि त्या ठिकाणी तिचं सगळं सोनं मोडून टाकलं आम्ही, आणि ह्या पोरीचे पंचवीस हजार रुपये आम्ही परत दिले. हिच्या हिला पंचवीस हजार मिळाले, त्याच्यात ती समाधानी आहे. पण बँकेच्या बाबतीत काय, जर वसंत मोरे हिला भेटला नसता काय झालं असतं?
बँक वाले मला म्हणत होते हमारे पास कुछ नहीं है, पुलिस कंप्लेंट कीजिए, पुलिस देखेंगे, हम कुछ नहीं कर सकते.
की अशा पद्धतीच्या ट्रीटमेंट हिला होत्या. हिने एवढ्या आठ दहा दिवसामध्ये हिचं काम पण बंद झालं.
माझं चेकून झालं आणि त्यांनी मला एक कार्ड हरवल्याचे जे फॉर्म असतात ते भरायला लावले की तुम्ही हे फॉर्म भरा. त्या टायमिंगला मी ते फॉर्म वाचले, ते फॉर्म मी तात्यांना दाखवले की हे त्यांनी मला हेच फॉर्म भरायला लावले.
म्हणजे एक फसवणूक नव्हती, फसवणुकीवरती फसवणुकी हिच्या चालल्या होत्या. मला वाटतं की आपण पण काही गोष्टींमध्ये थोडं जागृत राहिलं पाहिजे. बरं, ही ही पोरगी ह्याला विसरली, ती ओळखायला विसरली मैत्रिणीला. आपण पण आपल्या आजूबाजूला अशी लोक असतात, याच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. विशेषतः ती मुलगी लातूरवरून इथं आलेली आहे, ही विदर्भातली आहे, ती लातूरची आहे, परंतु आम्ही याच्यामध्ये पुणेकर म्हणून मी यांना मदत केली आहे की चला ही पाच वर्षापासून आली, ती आत्ता आली आहे. या सगळ्या लोक बाहेरनं इकडे येतात पोटा पाण्याकरता आणि नंतर असे विषय झाल्यानंतर आमचं पुणे त्याच्यामध्ये बदनाम होतं. आमच्या पुण्याला त्याच्यामध्ये की पुण्यामध्ये अशी फसवणूक, पुण्यामध्ये तशी फसवणूक. त्याच्याकरता हे जो विषय माझ्याकडे आला अतिशय मला वाटतं साडेचार तास मी साडेचार तास ह्या पोरीबरोबर सकाळी, विशेष म्हणजे त्या दिवशी माझा अशी अडचण झाली की मला त्या दिवशी सकाळी जे इतके फोन येत होते, मला सुद्धा ते मनाला सारखं खटकत होतं की अरे ही पोरगी मला फोन करतीये, रडतीये, माझ्या पोरीसारखी पोरगी आहे, मी तिला मदत करू शकत नाही.
हा
मी त्याशी एका चहाच्या कपावरती दिवसभर होतो. साडेचार तास मी तिथं थांबलो हिच्या संग आणि साडेचार तासात मी हिला निर्णय मिळवून दिला. पंचवीस हजार रुपये तिचे तिला मिळाले. त्या मुलीला पण आम्ही सोडून दिली, चल जाऊ दे मरू दे बाबा, नको, तुझं करिअर खराब होईल. आज लग्न व्हायचं होतं तिचं अजून, उद्या जर मी तिला viral केली असती इकडं फेसबुकवरती, तिचं लग्न झालं नसतं. तिला लोकांनी चोर म्हणून तिच्यावरती कायमचा शिक्का पाडला असता, जो शिक्का आम्ही पडून दिला नाही. म्हणजे आम्हाला पण आया बहिणी आहेत, परंतु बँकेवाल्यांनी पण ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. नुसते तुमची जबाबदारी झटकून चालणार नाही. आम्ही एसबीआयच्या बाबतीमध्ये एक कारवाई करणार आहे की ज्यांनी कुणी ह्या पोरीचा चेक अशा पद्धतीने क्लिअर केला ना, त्या लोकांवर, त्या क्लिअरन्स डिपार्टमेंटच्या लोकांवरती शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे. त्याशिवाय एसबीआय सारख्या सरकारी बँका शहाण्या होणार नाहीत, कारण ह्यांना लोकांच्या पैशाची किंमत नाही, लोकांच्या वेळेची किंमत नाहीये. त्यामुळे ह्यांच्यावरती कारवाई झाल्या पाहिजेत. एवढ्यासाठी आजचा हा मी लाईव्ह या ठिकाणी घेतलाय. अतिशय गरीब कुटुंबातली पोरगी आहे, पाच वर्ष झाले यांना पुण्यात येऊन, आणि पाच वर्षामध्ये यांचं अजून स्वतःचं घर पण झालेलं नाहीये. अजूनही ही लोक इकडंच अशाच पद्धतीने राहतात. तेव्हा मला वाटतं की ह्या लोकांना न्याय देण्याचं काम मी करत असतो. आणि पुढं येणाऱ्या आठ दिवसामध्ये साधारण मी मला वाटतं मी आज संध्याकाळी तिरुपती बालाजीला जाणार आहे आणि आल्यानंतर ना मी ह्या अशा पुणे पुण्यातल्या लोकांसाठी विशेषतः माझं हे म्हणणं राहणार आहे की मी पुण्यातल्या लोकांसाठी एक जनता दरबार चालू करणार आहे. आणि त्या जनता दरबारचा निर्णय आम्ही लवकरच घेतोय की ह्या लोकांसाठी वंचित जी लोक आहेत ज्यांना खऱ्या अर्थाने पुण्यामध्ये आल्यानंतर त्रास होतो. लक्षात घ्या, मी फक्त पुण्यासाठीच काम करतोय सध्या, कारण मी पण लोकप्रतिनिधी आहे, बाकीचे सुद्धा इतर लोकप्रतिनिधी आहेत. इतर लोकप्रतिनिधी नुसते फोडाफोडीमध्ये गुंतलेत. कोण कोणा स्वतःचा पक्ष वाचवण्यासाठी तडफडतंय, कोण लोकांना फोडण्यासाठी तडफडतंय. सर्वसामान्य लोकांकडे कुणी लक्ष द्यायला तयार नाहीये. कोण इथं जातीच्या आरक्षणासाठी तडफडतंय, कोण कशासाठी तडफडतंय, कोण गुलाल उधळतंय, कोण भंडारा उधळतंय. गरिबांचे प्रश्न कोण बघणार? त्याच्यासाठी मी जनता दरबार चालू करणार आहे. महिन्यातनं एक दोन वेळा जेवढ्या मला वेळा भेटतील त्यावेळेस मी तो जनता दरबार दोन तीन दिवस अगोदर सगळीकडे viral करणार. त्याच्यानंतर लोकांनी माझ्या कात्रज मोरेबागमधल्या ऑफिसवरती यायचे, ते ऑफिस आणि ते सगळ्या ठिकाणं आम्ही तुम्हाला सजेस्ट करणार आहोत. सगळ्या विषयांवरती त्याच्यामध्ये आम्ही वकिलांची आमची टीम पण त्या ठिकाणी बसवणार आहे, फायनान्सवाल्यांची टीम आमची तिकडे बसणार आहे, बाकीच्या महानगरपालिकेच्या विषयांमधली लोक सुद्धा आमच्या तिकडे बसणार आहेत. आणि ह्या सगळ्या विषयामध्ये ज्या फसवणुका होतात त्यासाठी आम्ही कुठेतरी एक छोटासा प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर मी आजचा हा लाईव्ह एवढ्यासाठीच घेतला होता आणि या पोरीला हिचे पैसे मिळाले म्हणून आम्ही बँकेवरती कारवाई शंभर टक्के एस बी आयवरती लावायला लावणार आहे, एवढं सांगतो. तुला आता काय आभार मानायचे मान.
त्यांनी माझी खूप मदत केली, माझी कोणीच मदत नव्हती करत. मी बँकेत खूप वेळा चक्कर मारले. नंतर मी सायबर क्राईममध्ये पण जाऊन आले. मला बँकेवाले डायरेक्ट बोलले की आमच्याकडे चेक हा मॅन्युअली नाही आला आहे, ऑनलाईन आला आहे. मी त्यांना बोलले माझा चेक ऑनलाईन आला तर मला मेसेज वगैरे काहीच नाही आला. तर मला ते डायरेक्ट बोलले की तुमचे एक लाख रुपये नव्हते की तुम्हाला आम्ही फोन किंवा मेसेज करा. मी त्यांना विचारलं, ते म्हणे जे काय करायचे ते पोलीसमध्ये जा आणि तिकडे जाऊन कंप्लेंट करा. नंतर मी तात्यांना मी फोन केले, तात्या माझ्याकडे आले बँकेत माझ्यासोबत. नंतर त्यांनी माझी मदत केली. एका दिवसात मला त्यांनी पूर्ण हे करून दिले, पैसे हातात दिले माझ्या.
ठीक आहे, तू त्याच्यामध्ये आनंदी आहेस.
हां, पण मला ते बँकेवरती हे करायचे की त्यांनी माझी चुकीची साईन अशी क्लिअर दिसते.
म्हणजे तुझं
मी साईन बघितल्यानंतर पण त्यांना बोलले बँकेवाल्यांना की ही साईन माझी नाही आहे, तर ते म्हणताय देखेंगे आगे आगे ईमेल डालेंगे उसके बाद देखेंगे. पण त्यांनी मला असं बोलले नाही कुठे की हा आम्ही तुमच्या साईडने तुमची साईन नाही, चुकी झाली आमच्याकडून, असं कोणीच मला लास्टपर्यंत बोललं नाही की चुकी झाली बँकेकडून. त्यांनी म्हणे आमची चुकी आहेच नाही, तुम्ही जाऊन पोलीसमध्ये काय करायचंय ते करा.
म्हणजे जेव्हा तू पोलिसात गेली तुला न्याय मिळाला?
नाही, मी सायबर क्राईम मध्ये पण जाऊन आले.
पोलिसांनी काय सांगितलं तुला?
ते म्हणे की हे त्यांना पहिला नोटीस द्यावं लागेल बँकेवाल्यांना, नंतर आम्ही कंप्लेंट घेऊ.
या सगळ्या विषयांमध्ये किती दिवस गेले ते तुझे?
माझे दहा बारा दिवस गेलेत
पण आपल्याकडनं निर्णय किती दिवसात झाला? चार तास, चार तासामध्ये.
एका अर्ध्या दिवसात.
म्हणजे मला वाटतं की सिस्टम काय काम करतं, सिस्टमनी मला वाटतं की चांगल्या पद्धतीने लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सिस्टममध्ये सुद्धा लोकच आहेत, पण मला असं वाटतं की आम्ही काम करत असताना आम्ही ज्या लेवलला जाऊन काम करतो लोकांना न्याय देण्यासाठी, त्याच्यामध्ये अनेक लोकांचे प्रॉब्लेम आहेत. माझा लोकप्रतिनिधींना एक सवाल आहे की आता काम कुठे आहेत रे तुमच्याकडे? काय आहे का कुठल्या नगरसेवकाकडे काय काम? गेली दीड वर्ष झालं आपण बोंबलत फिरतोय. गेले आता वर्ष होऊन गेलं, या विधानसभेमध्ये पण प्रॉब्लेम चालू आहे, तिथे बी आमदारांना कामं करता येईना. मग आमदार, खासदार, नगरसेवक तुम्ही काय करताय सध्या? द्या ना अशा लोकांना न्याय. सगळंच काही येऊन फक्त वसंत मोरेनेच करायचं का? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेच ह्याच्यामध्ये निर्णय घ्यायचे का? कुणाला फायनान्सवाला नडला की जा मनसेकडं, बँकेवाला नडला की जा मनसेकडं, व्याजावाला नडला की जा मनसेकडं. अजून जे काही विषय असतात, एखाद्याची गाडी ओढली जा मनसेकडं, पोलीस कारवाई केली जा मनसेकडं. सगळे विषय जर तुम्हाला मनसेकडनं करायचे, मग निवडणूक आल्यानंतर मतदान करायला तुम्ही मनसेला का तुमचे हात कापता?
तर मला वाटतं की लोकांनी या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. यावेळेस जो काम करेल ना त्याला तुम्ही न्याय दिला पाहिजे, तुम्ही त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे. आज हिचा विषय मला वाटत होतं की त्याला माझ्याकडनं होईल का नाही, पण मी साडेचार तास तिथं सतत थांबलो आणि साडेचार तासामध्ये मी बँका, तीन बँका मी अख्ख्या पालथ्या घातल्या आणि तीन बँकांमधून या पोरीला निर्णय मिळवून दिला. अजून बँकांमध्ये चेक बिक सगळं तसंच आहे. आता निर्लज्जगत ती पोरगी उलटी अजून हिला म्हणतीये की तू बँकेमध्ये सांग ना, मी तुला पैसे दिले, तुझा विषय क्लिअर झाला, माझ्या अकाउंट सीज केलेत. अरे किती बावळटपणा. अरे तू स्वतः सीज झाली असती, तू अजून जेलबंद, तुला एंट्री झाली असती, तुझी जेल एंट्री सुटली नसती बाहेर. या गोष्टी तिने पण लक्षात घेतल्या पाहिजेत की कशा पद्धतीने मैत्रिणी मैत्रिणीमध्ये विश्वासाने गळा चिरण्याचं काम, ह्याला म्हणतात ना केसाने गळा कापला, हे केसाने गळा कापायचं काम ह्या पोरीचं त्या पोरीने केलं. तिला आम्ही जोडलं की नको बाबा, एखाद्याचं आयुष्य बर्बाद करायला नको, एखाद्याची लाईफ खराब होऊ शकते त्याच्यामधनं. कारण वसंत मोरेने लाईव्ह केला ना तर तो कशा पद्धतीने viral होतो सगळ्या दुनियाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे आम्ही न्याय देण्यासाठी झटत असतो. भविष्यात सुद्धा आम्हाला अजून लोकांसाठी काम करायचंय, पण आमची ताकद थोडी मनसेची कमी पडतीये. मला वाटतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये नागरिकांनी आमच्या पाठीशी, मनसेच्या लोकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. नाहीतर आम्हाला काय गुन्हे आमच्यावरती दाखल, मी त्याची तोंडावरती बँकेत सांगितलं ना, अकरा गुन्हे दाखल आहेत, बारावा म्हणून तुमचा उडून टाकीन सगळी बँक, मला काय घेणं देणं नाहीये, सरकारी असू दे नाही तर काय असू दे, आम्ही मागं पुढं बघणार नाही.
हो. बरोबर.
तेव्हा सगळे सरळ झाले. आणि ह्या गोष्टीचा आम्ही जीवावर उदर काय, ही काय माझ्या नात्यातली आहे का कोण आहे काय काहीच माहित नाही. एक फोन येतो, मला वाटते की मला हिला मदत केली पाहिजे. मी जर येणाऱ्या प्रत्येक महिले महिला भगिनींमध्ये माझी आई माझी बहीण पाहत असेल, अशा छोट्या छोट्या मुलींमध्ये जर माझी पोरगी पाहत असेल, मला वाटतं प्रत्येक लोकप्रतिनिधीने अशा प्रकारे काम केलं पाहिजे. तर आणि तरच ह्या लोकांना न्याय मिळेल. लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेज म्हणजे आपलं काम झालं असं नाही, हे सुद्धा आपलं कामच आहे ना, ह्याच्यामधनं आशीर्वाद मिळतात. आज ह्या पोरीचे पंचवीस हजार परत मिळले, जे तिने दोन वर्ष लागले होते तिला साठवायला बँकेत. त्या पंचवीस हजाराची किंमत तुम्हाला आम्हाला काय नाहीये, पण तिला आज तिने दोन वर्ष काम केलं, ती चौदा तास काम करतीये, पण चौदा चौदा तास काम करून ती पैसे थोडे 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 साठवून पंचवीस हजार साठवले होते. तिचे पैसे कष्टाचे होते, त्यामुळे तिला वसंत मोरे भेटले, त्यामुळे तिला न्याय मिळू शकला. एवढंच आजच्या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की बाबा अशा लोकांची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळते. तू काय काळजी करू नको, अजूनही तुला काय मदत लागली, अडचण आली तर मला फोन कर.
हो.
ठीक, धन्यवाद. आजचा लाईव्ह मी या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.
Yeah.